या इलेक्ट्रिकच्या वायरमध्ये काय असते ती? करंट असते, म्हणजे लाईट. हा, इलेक्ट्रिक असते, इलेक्ट्रिक असते. इलेक्ट्रिक एकच आहे का नाही? पण मिक्सरला वेगळापणा, फ्रीजला, कूलरला, हीटरला आहे का नाही वेगळं वेगळं? कूलर लावलं म्हणजे गार वाटतंय ना, आणि हीटरला बोट लावलं म्हणजे हे सगळ्यांचं कर्म भिन्न भिन्न आहे, गोष्ट एकच आहे, एकच आहे ना का नाही? अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, बाजार हिंडू नका आणि कोण काय सांगाल त्यांचं ऐकू नका. पतिव्रता धर्म निभवा. पतिव्रता फक्त नवऱ्याशी रत होते, टच होणं सोडून द्या, दुसऱ्याकडे नजर सुद्धा फिरकत नाही. बाजार हिंडणाऱ्या बाईचं सांगत नाही मी. ऐशेनी माते जाणीजे, बघा देव सांगतात काय हजार वर्षापूर्वी, पतिव्रता जसा धर्म निभवते, माझा महारोगी असू दे, मला लाख मोलाचा आहे, सोबत तुझा अमिताभ बच्चन तुले काढी लाव. टच होणं सोडून द्या, नजरेनं सुद्धा बघत नाही. बिरवा मंगल नावाचा एक देवाचा भक्त होता पांडुरंगाचा, आलं का ध्यानामध्ये? तर निवड नजर अशी तिरकस केली त्यानं, लोखंडाच्या सड्या डोळ्यात घातल्या, डोळे काढून टाकले. अशा पवित्र संप्रदायाचे आपण अनुयायी आहोत. विठाला काही लोक म्हणतात सगळं सारखं असतंय, म्हणतात माणसं, म्हणतात महाराष्ट्रामध्ये जन्माला आले सगळं सारखंच असतंय. म्हणला भाव असावा तुझ्या नवऱ्यावर पण परक्या माणसावर पण का, सगळं सारखंच असतंय, भाव असावा. डोकं क्रॅक झालं का काय? सेंदरे हेंदरे दैवते कोण पूजी त्या भूते पेते, आपल्या पोटासाठी रडते मागते शेते अवतार. पतिव्रता धर्म निभवा. ज्ञानोबाराय 800 वर्षापूर्वी सांगतात, ऐशेनी माते जाणीजे ती अभिविचारी भक्ती म्हणीजे, जेत भेदू काही देखीजे व्यभिचार तो. सोमवार आला की देव बदल होतो, मंगळवार आला म्हणजे देव, ऐका ऐका, मंगळवार आला म्हणजे देव बदल होतो, बुधवार आला म्हणजे देव बदल होतो, गुरुवार आला म्हणजे देव बदलतो, शुक्रवार आला म्हणजे तुमच्यासाठी काय आम्ही आयुष्य घालवायचं का रे फुकट? पापी माणसाला ही गोष्ट कळत नाही. घरामध्ये 25 लोकांचं कुटुंब आहे, ती दिराचं पण करते, जेठाचं पण करते, मामांजीचं पण करते, सासूचं पण करते, नंदीचं पण करते, जावांचं पण करते. त्या जावांना, दिरांना, जेठांना जे लेकरं असतात त्यांचं पण करते, का नाही येणाऱ्या जाणाऱ्यांचं करते, सगळ्या सोयऱ्याचं करते, सगळ्यांचं करते, उशा देते, अंथरून टांगून देते, अंगावरून सुद्धा पांघरून टाकून देते, बामची बाटली आणून देते, आयडेक्स आणून देते, खोबरेल तेल आणून देते, सगळी काही सगळ्यांची सेवा करते. आणि रात्री 1 वाजले म्हणजे नवऱ्याच्या रूममध्ये जाते. करू नका असं नाही, सगळ्यांचं करा. डोकं चालतं का नाही? का खोकं झालंय डोक्याचं? अक्कल आहे का नाही माणसाला? बाजारूंच्या नादी लागले लोक, आयुष्य फुकट घालवतात. कडू सांडून उपडीला कोंडा जैसा. शब्द नाही का कळत? अरे तेली माणसाच्या घाण्यामध्ये दगड घातल्यासारखं होईल. म्हणला मी वयाच्या 5व्या वर्षापासून माड करी, काय काडी लावायची काय त्या माडेला? धोरणच कळत नाही तर घरामध्ये 25 लोकांचं कुटुंब आहे, ती पतिव्रता सगळ्यांचं करते.
पतिवर्ती जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैसा पती, आम्हा नारायण तैसा.